एक आता राज्यामध्ये पूर्ण महायुतीचं सरकार असल्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद तर इकडे आहेच आहे आणि भाजप आणि RPI यांचा चांगला पाठबळ असल्यामुळे आम्ही इकडे नक्कीच आम्हाला विजयाची अपेक्षा आहे. आता पूर्ण 10 वर्ष झाले की स्थानिक लोकांचे एक मूलभूत गरजा असतात, पाणी, रस्ता, लाईट, ह्याच्याकडे पूर्णपणे कोणाचं लक्षच नाही राहिलेले आहे. त्यामुळे स्थानिक एक असल्यामुळे आम्हाला ह्याची एक जाण आहे की इकडचे मेन म्हणजे पूर्ण आपले पहिले रस्ते हे चांगले झाले पाहिजे, रात्रीचे लाईट्स, इकडं जंगल असल्यामुळे सर्प वगैरे भरपूर असतात, त्या हिशोबात एक सेफ्टी म्हणून आम्हाला पहिले त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे. आणि पाण्याची तर मोठी समस्या आहे, पाण्याचा कुठचा वेळ नाही, काही नाही, ते आम्हाला पहिले सोडवायचे. महायुतीच्या ह्याच्यातून उमेदवार मी तर निवडून 100% येणारच आहे, पण ह्याच्यातून जर माझं पहिलं जर काम असेल ते पहिलं आपल्या गणेश घाट जे पूर्णपणे चालू करू. ह्याच्यानंतर आपल्या जे बांधव आहे कड्याच्या बाजूला राहणारे त्यांच्यासाठी आपण गॅबियन सेफ्टी म्हणून एक गॅबियन वॉलसाठी आपण प्रयत्न करूया. मी आमच्या इथल्या सगळ्या मतदारांना आव्हान करतो की आमचे महायुतीतले सगळे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत भाई चौधरी, तसेच माधुरी चौधरी आणि मी स्वतः केतन रामाने यांना आम्हाला भरघोस मताने विजयी करा.